तर नमस्कार मंडळी, आज आहे प्रतीकच्या हळद खेळणीचा कार्यक्रम. हळद खेळणीचा कार्यक्रम म्हणजे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं की त्यांचं हळद खेळायचं असतं आणि मग त्यांचं लग्न संपन्न झालं असं ठरतं. तर आपण बघूया, आता मी रांगोळी काढते आणि रांगोळी झाली की नवरा नवरी अंगणात येईल आणि मग त्यांना आपण खेळायला सुरुवात करूया.
काय माहीत.
मला पण एक काढ. ए, अजून एक घे.
पण एवढा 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 नवीन ड्रेस काय घातलास तू? बघते लगेच.
कसला येतोय बा? हात उचल, हात उचल.
कंटिन्यू चालू ठेवा तिकडे फोन. असा बंद केला असला तरी
राहू दे, राहू दे.
दुसऱ्या कसं तांदूळच्या मुंडोळ्या बनवल्या होत्या काल.
तुमचा नवीन ड्रेस आणू काय? काय लागलं?
ते आम्ही आलोय.
आमचं म्हणजे यायला पाहिजे, फायदा काय आम्ही बसून मग? तुम्ही त्यांचंच घेणार. किंवा उठली मग उठली.
इकडे बसू दे ना. अगं पानाचा इडा नकोय.
अगं आहे त्याच्या हातात.
मग ठेवायचं.
सगळे इकडे इकडे या.
संगू, ए संगू, पाच मागे मागे ना परत ठेवणार कुठे तिथं? पाच मागे घ्यायला लागेल तुला. पाच मागे घ्यायला लागेल दोघांचा, परत बसायला पाहिजे तिथं. बस बस.
आई, या मावशीला बोलव ग.
आपली का तू
<laughs>
विडा इथं ठेवा आपल्या. तुमच्या इथं. हे काय करायचं? टाकून ह्यांच्या समोर टाकायचं ना? समोर टाकून.
हा. ए, तू डाव्या हाताने पण तू एकच हात, तू दोन हात.
घ्या, घ्या, ऍडजस्ट करून घ्या.
पहिले हालत भरू द्या. एकामेका पाणी वरती.
काय गे, सगळी करती समजत नाही, काय अशी करती हळद कावळची.
सगळीचे ध्यानात राहतंय काही.
तू कर की.
सगळे ते ध्यानात काय राहिलं?
तू कशाला बसते?
ते सर्व व्हिडिओवरती फोनवरती काढून घेते, सेवा करते ती सर्व. तुमची भावकी आहे ना, भावकी आहे.
पाणी उडवायचं लास्टला. होय, भाऊ, भाऊ, इथं राहू द्या.
समोर कशी?
कुठे तू कुठे?
हे असे समोर फिरवाय परत घेशील ना, तेव्हा परत घेतले की असे बसवा.
हा, हालत बरोबर बाजूला नंतर सुपारी खेळणार मध्ये जाऊया.
ह्याचा डावा तिकडे हिजडा.
डाव्या हाताला याड्याच्या बाजार दिसत.
बरोबर प्रतीक, तू इकडे पाहिजे.
हा, डाव्या हाताला बरोबर बरोबर. हा, आता आता बरोबर, आता बरोबर. अरे, उतरवा पहिले.
बसा.
तेल उतरायचं नागाच्या पाण्यात.
वहिनी, पटापट सांगा तुम्ही.
तेल आहे ना आणि
पानं पानं.
पान पाहिजे नागिनी.
कुठे आपल्या कलवऱ्यांनो द पाना आणा.
पण थांबा.
आमचा रिवाज आला का? मी आंबे शिवतर तरी आणि नंतर ते पान.
पानं येतात काय? अरे, आंब्याची पानं चालतील.
हो, आमच्याकडून बघा, पैसे नको आम्हाला ठेवू, आम्ही पण यायला पाहिजे.
ही देऊ का वाटी?
केलं पडायला बाय, आता नाही.
तू ना कुणी करायचं सांगता वहिनी?
हा, करते.
हे बघा, हे सगळं आणले. हे राहू दे, हे दे. ए, खाली उतर की.
एकच बस.
बाई, एक समोर.
दिवा हे हा बाजूला कर.
हे बघ खुर्च्या खुर्च्या.
अरे सासरा सासरा सांगायचं.
ए बजा.
ते बघ गेली आता.
हा.
खेळायचं आता. वहिनी खेळ बघ ये.
आता पाठीमाग.
पाठीमागे.
पाठीमाग.
आता परत पुढं व्हायचं ते इका नाहीये, माग नाहीये,
वाईट तेलगी.
माग नाहीये, पाठच्या साईडला
कपडे त्यांना धुवायचे.
पुढे या. अरे पुढे बस.
असू दे.
चहा घ्या, चहा सगळ्यांनी.
माग नाही, इकडं खाली आता खाली. आता प्रतीकच्या हातात दे.
आता तू बस.
प्रतीक, तू उठायचं नाही ना प्रतीक? तू उठायचं नाही प्रतीक. तू डाव्या हाताने घे.
डावा हात कुठला तुझा?
इकडनं
पूर्ण
उतराव.
अथर्व,
माग नाहीये.
तुला मागून घे.
मागणं घे आणि टाकून दे खाली. ए, कान मोकळं कर ग.
सगळं असं नाही, सगळं असं नाही.
सासूबाई पुढे.
हा, दोन्ही टाक.
आवी ना मोकळं कर कान.
दोन्ही कानाने ऐकलं पाहिजे ना त्यांनी ते तिचं.
चांगलं ऐकायला आलं पाहिजे एका आवाजात.
एक हाक मारली तरी आवीला धावत आली पाहिजे.
काय तसं तुझ्या आईंचा आवाज बरा आहे.
झालं.
चल उठ, तू उठ पाठीमाग.
हा, ह्या आहे पण त्यांच्या आवीला.
हे काय?
प्रतीक बघ, तोंडामध्ये हात घालून घेऊ नको.
प्रतीक, हात खाऊ नको, आवडत तर जोर लाव.
ए, तोंडात हात लावू नका.
हा.
ए प्रतीक, ती फुल काय? ए, ती फुल आहे, फुल.
हसतोय आधी.
बस कर.
हा भरू.
हा, अगं भरपूर घ्यायची बाय, आपल्याला भरपूर होते हळद.
त्या साईडला उभे राहा.
दीपा बाजू
घ्या घ्या.
बाजू ना.
गेले, हरले प्रतीक.
खाली खाली.
गेले गेले.
हा म्हणजे ए खाली.
माहितीला मुंडवळे बांधा. मुंडवळे बांध.
दोनच मिनिटं. हा वहिनी ना.
नक लागली, नक लागली.
थांब अविना, थांब.
ए, नक कशाला लावतीस ग? बघू वाढले काय?
म्हणूनच मी वाढवले आहे ना अविना. थांब अविना, थांब अविना.
नाही चारली खाल्ली तरी चालेल, लगेच हे कर.
नको नको ग लावू.
थांबा अविना.
नक नको लावू.
नाही लावली बोलते मग काय.
लागली बोलतोय.
अविना.
हो, साईडला साईडला.
एवढं. ए, हे कर.
खाल्ली खाल्ली. आता अजून एकदा प्रतीक भरव.
आपण
प्रतीक.
प्रतीक भरव, एवढाच चान्स आहे.
हा प्रतीक,
तिने सुट्टी दिली नाही.
तू पण देऊ नको सुट्टी.
खाल्ली.
नाही नाही, बस झाली ना. अजून एकदा खा तू.
उद्या नाही परत चारायची.
हा, आम्ही ना हळद चांगली असते.
हात लावायचा, हात धरते.
अरे नाकात नको टाकूस.
तू नाकात पण भरतोय.
ए, हात लावायचा नाही.
आम्ही नाही आता हात नको लावूस तू.
त्यांनी मुंडक पण हलावलं नाही.
इकडे आऊ.
ए.
दम किती काय ग? चार चार.
असा उलटे हात कर. असे हात उलटे इकडं. डोक्यावर ठेव. दोन्ही हात उलटे घे. पाच वखत करू द्या.
व्हिडिओ काढताय.
मारे ना तुला मी चालतो, चल खाली. श्रीषा बघ रडते काय, शौरी रडते काय बघ.
तुला हानीन, तुला हानीन.
हातात द्या अशी आणि ती यातनं हात घालून ती काढी तुम्ही द्या.
प्रतीक, अंगठा आतमध्ये.
हात भिजव.
मग भूक खोलणार अंगठ्यात टाकलं तर.
नाही नाही नाही, जोरात तू कर, तू कर. हा, बस बस बस. तुला हात एक इकडे ठेव. इकडे ह्याच्यावर घे.
नाही खोलणार प्रतीक.
करू का?
आता लागून देऊ नकोस.
लागली.
नाही नाही.
नाही तिला मोठा हातला.
तुला माहित नव्हतं म्हणून.
लागली आहे बघा.
हे बघा, हे बघा.
अरे आजी नाही दिसत या. ती क्लास गाव तरी जी. अरे कुणाचं तुझं जाऊ.
नाही, वर घातला जाणारच आहे.
चल आता.
आता हे बघ, तू अशी घे, अशी.
नाही, अशी नाही, अशी नाही, अशी नाही. अरे, तुझ्याप्रमाणे.
अशी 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 अशी.
हे बघ, नंदा सांगते तुला.
हा, बघ, अशी, अशी.
हात फिरव, असे कर, असे.
आता.
असे असे.
इकडे बघ. घेतली अशी, अशी. तर मध्ये घुसव. हात नको फिरवू.
हा फिरव, हा शाबास.
प्रतीक एका हाताने.
हो मग.
आणि तो पण डावा. प्रतीकचा डावाच आहे. ए, प्रतीक डावाच आहे. ए, सरळ. हा.
लागली लागली.
मागं घेऊ नको, मागं घेऊ नको. सोड आपली.
झटपट प्रतीक.
ही हलते किती.
ए, अरे सोड. काय लागेल आता विचारलं. पडशील का तिकडे तिकडे. तो एका हाताने तुला उचलेन.
हा, अशी पकड आता.
फिरव फिरव, हात फिरव.
आता अशी बघ, आता तुझ्या दया करते बाळा. चल, चल, ठीक आहे.
पकडायला लागते ते अशी नाही.
अरे प्रतीक काय दिला आता नाही.
नाही भेटले मला ते हे करायचे, काढायचे ना बाहेर.
नाही, बाहेर काढायची.
लागली तरी लागली.
आता सोडून द्यायची.
लास्ट आहे. ए, अजून अंगठी शोधायची नाही.
अंगठी शोधायची काय?
आवीला सोडू नका आता.
नंतर. अरे, हे शोधायची असते ना अंगठी. नाही, अंगठी शोधायची असते ना. नंतर होतं कधी?
ए, आलं पाणी दुसरं घे आता.
ए, थांबला, अंगठी शोधण्यासाठी थांबला.
मग
जा ना पाणी.
आण, आण पाणी.
माहित.
ए प्रतीक सावधान.
वहिनी, हात फिरवायचा असतो वहिनी.
हात फिरवा, हात फिरवा.
अंगठी सोडायची आणि नुसतं फिरवत बस आता.
आता आईला हात घाल.
हात घाल, दोघांनी शोधायचं, शोधतोय.
हे पहिले सांगा नाही मी.
दोघांनी शोधायचे असते, एका एकाने नाही.
थांब थांब थांब. अंगठी ठेवली, अंगठी ठेवा.
अजून चार वेळा दोघांनी शोधायची आणि मग उडवायची.
ठेवल्या दोघांनी शोधा.
प्रतीक, अजून चार वेळा शोधा, चार वेळा, मग नंतर फायनल.
आम्हाला पाहिजे होता, आला तुम्ही.
अरे बाळा. अरे बस.
झालं, उचला.
नाही नाही नाही, तीन, तीन आणि दोन बाकी आहेत, दोन बाकी आहेत. अंगठी दाखवत बसू नका, ज्याला भेटलं त्यांनी उडवाय. काय विषय, अजून एकदा बाकी आहे.
अरे पाणी संपला.
चल आता नाव घे तरच हा चल.
अरे अजून एकदा बाकी आहे.
अजून एकदा बघ, पाणी आणा.
अजून.
हे जा, बाजार घे.
गुलाल दिसतोय.
प्रतीक, हे फायनल आहे हे
फायनल.
फायनल फायनल, आता फायनल. अंगठी
डायरेक्ट उडवा, उडवा विषय नाही. ज्याला भेटलं त्याला उडवा.
वड वड काढ जा.
अरे बातमी द्या इकडं.
ए, ते अंगठी दे.
किरंगलीत घाल, किरंगलीत.
झाला ते हे करा, हे करा.
आता आहे ना भाऊ. ती कुठे इकडे बारी
कलश, कलश.
नदी
कलश आता.
त्याला दे.
काय ते काय करायचं सांगायचं खरं.
वहिनी, ओ वहिनी, इथे या. हा, हात आलो. त्या तो तिकडून तिकडून या. पाणी चालू सध्या.
कुठं?
हे काय ते एकच ठरवा.
तो उचला. हा ठेवा.
ए, ह्यांनी काय करायचं? ए संगो, ह्यांना काय?
वहिनी, हा वाजायचा बरोबर आहे.
बाबा आहेत ना, बाबा म्हणा मला द्या खोबरं, भूक लागली, भूक लागली म्हणा द्या मला.
नारळ त्याच्यावर घे.
ए शौर्य, इकडे तू.
नारळ बदला.
ए, ही रवीना आवीना नाही काय तांदूळ टाकायचे?
नाही, प्रतीक. अविना, हात लाव प्रतीकला.
हात लाव.
आणलं का?
नाही नाही, बरोबर आहे.
जर ते नवरीचं नाव विसरून
इथे वहिनी, इथे इथे वहिनी, वहिनी इथे.
नवरीचं नाव विसरून.
मग किती झाले त्या?
नाही, बरोबर आहे. कलश होईल तेवढं कलश संपायची. अजिबात नाही.
जेवण का?
वहिनी, पुढचं घेतलं तांब्या? हा, हा ठेवा.
लग्न बघितलंच काय? नवरी आली आली ग,
बावल्याच्या आहेत त्या, बावल्याच्या.
गोंदी पण लवकर आली.
बावल्यावर
कळलं तुला? बावल्यावर
ती कुठं आलीस? नाव काय विचारलं का तुझं?
नाव म्हणा तुझं नाव.
नाही, पुढे मागे बरोबर.
म्हणजे असं
चहा प्यायचा, किती चहा प्यायचा?
नवरी पुढे नवरा मागे ना असं.
हा हा, बरोबर आहे.
बरोबर असं.
देशमुख, देशमुख. असा बकऱ्यागत बांधून ठेवायचा.
पाण्याच्या बादल्या आहे ना दोन.
ए, अर्चना कुठे? आम्हाला पण सुपारी खेळायची आहे. आठवत नाही, विसरलो. बोला, बोला तिकडे.
पुढे उभी राहा.
पाण्याच्या बादल्या.
नाही, झालं झालं ना.
सुपारी झाली काय?
अगं मंडळी,
शिशायला आजीच्या मागे.
एकामेकाला हात लावतात ना.
इकडे.
एक तरी गाठ सोडू दे की.
प्रतीची मंडळी सोड, अविना.
लवकर करा.
प्रतीक खाली उतर. खाली उतर, खाली उतर, खाली
आता पाठ तरी जीप लवकर येऊन.
हो, अजून बाकीच आहे गेम बाबा.
नाही, पाठ जिंकल तो.
प्रतीक माहितीये का त्याला?
आवीला तशी मेकअपला लय उशिरा करते.
पाठ पण झिपायचं असतं.
बिना मेकअपची आहे, बिना मेकअपची आहे.
नवरी घरच्या तिच्याकडे द्या. कलवरे कलवरे.
फोन वाजतोय.
नाही नाही मावशी, एवढंच.
नाही, नंतर घालायचं.
थांब, टाइम टाइम अजून.
गारटली ती गारटली. केस घरात जाऊन ती करेल आंघोळ.
कपडा बदलून ये.
आई, आईची आंघोळ झाली का? आंघोळ करते का पटकन?
चल आवी ना, चल.
जा, इथलं झालंय, आंघोळ कर.
याला करून दे.
ए, देवाशी ठेव, देवाशी ठेव. ए, सिंगल सिंगल देवापाशी ठेव आपलं.